हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणीचं? बरं आहेत ना सगळे? पाऊस पाणी काय म्हणतोय तुमच्याकडे भाऊ बहिणींना? आमच्याकडे तर जोरदार पाऊस चालू आहे, कंटिन्यू रिमझिम रिमझिम चालू आहे सारखा. म्हणजे एवढा मोठा बी नाही पडत आणि एवढा बारका बी नाही पडत, मीडियममध्ये पण कंटिन्यू पाऊस चालू आहे. मग सकाळचं बी कामावर जाताना भिजतच, कारण की रिमझिम रिमझिम सारखीच चालू आहे आणि कामावर येताना सुद्धा भिजतच यावं लागतंय. गेल्या वेळेस पण असंच झालं, एक 4-8 दिवस मी आजार होते ना, ह्याचं कारण पण हेच होतं. कामावर जाताना नेताना आहे ना पावसात दोन वेळेस चांगल्या मोठ्या पावसात गावली होती, सगळी भिजली होती पूर्ण, त्यामुळंच दुखून आलं होतं, सर्दी खोकला ताप. काय सांगायचं, व्हिडिओ का नीट नाटका दिसा नाही. त्यात कामामुळं मला काय सवड पण भेटत नाही बरं का भावा बहिणीने व्हिडिओ बनवायला. आता हे 3-4 दिवस झालं माझं काही व्हिडिओ नाही, तर चला म्हणलं आता व्हिडिओ बनवावं. काय असतं माहिती आहे का, आपण मस्त आपलं कष्ट पाणी करून खातोया. माझी मी कामाला जाते, 9ला जाते, 7ला येते, माझ्या बऱ्याच भावा बहिणींना माहिती आहे. आणि जी विनाकारण त्रास देणारी बोलतात आपण, म्हणजे विनाकारण जी माणसांना त्रास द्यायला आवडतो किंवा त्रास देतात, किंवा एखाद्या माणसाची चुकी असून पण ती दुसरं सांगत असेल तर त्या दुसऱ्या माणसाची चुकी नसताना हे त्याला चुकी ठरवायचं, अशी बी काही लोक आहेत ती, ह्यांची उत्तरं द्यावी लागते, ती बोलावं लागतं त्याच्यावरती थोडंसं. तर म्हणजे त्याला बोलावं काढावंच म्हणलं एखादा व्हिडिओ. बसली होती कामावर येऊन बसली जरा वेळ, कारण की कामावरनं आले आले पण थकून जातं, इरबळ कंटिन्यू उभंच असतं. आणि आता कसं आहे माहिती आहे का, शाळा ही चालू आहे, शाळा चालू असल्यामुळं गिराईक हे तर गिराईक चालूच असतं, शाळेच्या कपड्याला कुठं दप्तर, भरपूर अशा सगळ्या गोष्टी दुकानात असल्यामुळं गिराईक कंटिन्यू चालू असतं, त्याचा काही विषय नाही. मग आपण लोकांच्यात कामाला जातो म्हणजे काय आपल्याला कोणी बसून पैसे देत नाही, तर आपण काम करायला जातो, कामावर पूर्ण असं जीव कंट्रोलून जातो, असं व्हिडिओ काढायची सुद्धा माहिती तर कॅपॅसिटी राहत नाही. आणि मी बनवत पण नाही सहसा व्हिडिओ, माझा व्हिडिओ नसते तर शक्यतो जास्त वेळच भेटत नाही तर व्हिडिओ कधी बनवणार आहे. पण काय यांची भरपूर अशी काय काय म्हणणं आहे ते त्यांना म्हणलं त्याला थोडंसं बोलावंच आपण. लय काय काय लोक असतात उचलायचे जीवन लावायचे टाळायला, काय माहिती नसतं, उगाच आपलं डोकं हलवायची कामं करायची.
आता नवऱ्यानं आणलं होतं काय, तुम्हाला सांगते, बाजारात आणलं होतं फक्त वांग, भेंडे आणि पावटा आणलाय ते आहे. तर आता वांगचं कालवण आजच केलं होतं, भेंडी मी काल केली होती. आता डब्याला काय तर आणली गवार पावशेर, 40 रुपयाची पावशेर गवार आहे. 40 रुपयाशिवाय पावशेर काहीच नाही. देशी गवार आहे बरं का ही, देशी गवार. पण ही एवढी पण देशी नाही, देशीतलाच प्रकार आहे ही. ती नेवाळी गवार आहे ना, नेवाळी गवार सारखीच आहे मोठी, देशीतला प्रकार आहे. देशी म्हणजे एवढी एवढीशीच असते गवार एवढी. आत्ता शक्यतो देशी गवारच बघायला नाही. आम्ही ज्यावेळेस लहान होतो ना त्यावेळेस आमची आजी किंवा म्हणजे माझ्या माहेरला असे जी शेतकरी आहेत का नाही ते गवार हे ते करायचं. आणि आमच्या इथं तुम्हाला सांगते, आमच्या गावातून बुधवारचा बाजार भरायचो आणि शनिवारचा निमगाव केतकेला बाजार असतो, पण ते अजून पण चालूच आहे, ते काही बंद नाही झालेला. पण जी गावात बाजार भरायचा बुधवारचा ती बंद झालेला आहे, ते तर काय भरत नाही आता बाजार. मग असे शेतकरी आहे ती म्हणल्यानंतर ना ती घेऊन येतात ना अशी माळवं जास्त पिकतं आमच्याकडं. आता पहिलं सगळं डाळिंबच होतं, म्हणजे पहिलं माळवं असायचं, माळवं कमी रेंजमध्ये हे करून ज्यावेळेस डाळिंबाला भाव आला ना त्यावेळेस सगळ्यांनी डाळिंबच केलं. डाळिंबा पडायला लागला तसला रोग, तेल्या रोग, तेल्या रोग कसला म्हणतात, कसलं असेल ती झाडांवरती पडतं, त्यानं फळं ही जळते ती. मग ती सोडून तुम्हाला सांगते आता लावलाय सगळ्यांनी पेरू, तरी पण एवढं तेवढं माळवं हे असतं आमच्याकडं. पण आता देशी गवार नाही. मग पहिल्या ज्यावेळेस आम्ही लहान होतो ना त्यावेळेस अशी एकदम देशी गवार ही विकायला यायची. परत बिगर औषधाची वांगी असली, पांढरी वांगी असते बघा, पांढरी वांगी बिगर औषधाचं वांग असतं, काय खायला लागतं नादभरीच, एवढं टेस्टी लागतं ना. पण ते तसलं आता पहिलं माळवंच बघायला नाही, कारण की सगळं आता हायब्रेडचा जमाना निघलेला आहे, औषधावरती सगळं, औषधावर सगळा जमाना निघलाय. रात्री झोपेत होट चावलेला आहे आता, दातच असं होट चावलाय झोपेत, काय कळायचं नाही. सकाळ उठून बघते तर होट चावलेला आहे. तर आता एक ताई आहे का दादा आहे काय माहीत नाही बरं का, तिचं काय म्हणणं आहे मला माहिती आहे का. तिचं असं म्हणणं आहे की तुझं काय कळतच नाही, नवऱ्याची बदनामी करतेच, असं त्यांचं म्हणणं आहे बरं का मला, की नवऱ्याचं बदनामी करून व्हिडिओ बनवतीच आणि परत दुसऱ्या दिवशी जेवताना व्हिडिओ, हसून खेळून जेवताना व्हिडिओ बनवतीच. नवऱ्याची बदनामी करून किती पैसे कमावतीच आणि ती पैसा किती दिवस राहतो आणि किती दिवस टिकतो, असं त्यांचं म्हणणं आहे बरं का. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की मी व्हिडिओ काढते यूट्यूबला नवऱ्याची बदनामी करून आणि त्याच्यावरती पैसे कमावते आणि त्याच्यावरती ऐश ऐश करते, असं त्यांचं म्हणणं आहे. तर तुमच्या माहितीसाठी सांगते मी त्या ताईंना. पहिली गोष्ट तर जी माझ्या घरामध्ये रिअल लाईफ आहे ना, ही मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. आणि एवढं जर मला खरंच बदनामी करून जर पैसा कमवायचा असता ना, तर मी दिवसात आहे ना 5-5, 6-6 व्हिडिओ बनवला असता बरं का. तुमच्या माहितीसाठी सांगते मी. यूट्यूबवर जर मला पैसा कमवायचा असता ना, तर मी अशी बाहेर कामाला नसती गेली. काय बाहेर कामाला नसती गेली, कंटिन्यू लगातार 24 तास त्या यूट्यूबलाच खेळत बसली असती मी. काय आणि उचल जीभ लावली अशी टाळ्याला, कसे जसेच की तुमच्यासारखी काही आहेत ना मला जे बोलणार आहे, ती कशी आपली उचलत्यात जीवान लावतात टाळ्याला, तसंच मी पण केलं असतं. जीभ उचलली असती आणि टाळ्याला लावली असती. पण ज्या टायमाला माझ्या घरात वादविवाद असतो त्यावेळेस मी दाखवण्याचा प्रयत्न करते. ज्यावेळेस मी आणि तुम्हाला वारंवार मी माझ्या व्हिडिओमधून पण सांगत असते, लय दिवस नसतं माझ्या 2 दिवस नवरा चांगला असतो, 2 दिवसांनी लगेच त्याची तोंड फुगलेलंच असतं आणि ते नेहमीच चालू असतं. आणि हे जे तुम्ही म्हणताय ना मला की व्हिडिओच्या माध्यमामधून एकटी दाखवण्याचा प्रयत्न करते की मी एकटीच आहे म्हणून, तर हो, मी माझ्या रिअल लाईफमध्ये मी एकटीच आहे, मी एकटीच आहे. तुमच्या माहितीसाठी सांगते मी. तुम्ही जी मला नवऱ्याचं सांगताय ना, तर मला सांगूच नका, कारण की माझ्या लाईफमध्ये काय आहे काय नाही हे मला माहिती आहे, माहिती आहे का. तुम्ही जे म्हणता ना की काय काय टायमाला म्हणजे असं एकटी दाखवण्याचा प्रयत्न करते किंवा लईच मी एकटी पडली, तर हो, मी एकटीच आहे माझ्या लाईफमध्ये. मला कुणीच असं नसून मला काहीच उपयोग नाही कुणाचाच, कारण की सगळ्या गोष्टी अनुभव अनुभव करून बसलेली आहे मी सगळ्यांचा. कामापुरतं फक्त गोड बोलणारे माणसं सगळेच आहे ती, सगळे काम झालं की होला असा विषय झालेला आहे. तर त्यामुळे तुम्हाला सांगते, तुम्ही मला जे माझ्या नवऱ्याचं सांगताय ना, तर नवरात्री काय ते माहिती आहे, कुंकवाचा धनी, ती धनी पैसे जर राहिले ना तर ही चार माणसं जगू देतात, नाही तर बाय आहे का नाही कशी बी वागू द्या, कशी बी राहू द्या, कष्ट करून खाऊ द्या, पण हिला तिला ही समाज जगू देत नाही.
त्यामुळे आता एक डोक्यात घेतले मी, काम कष्ट करणे. राहिला यूट्यूबवरती माझं काम आहे, त्यातून मला वेळ भेटेल असं मी व्हिडिओ टाकत असते. असं नाही की मला लय मोठी धनसंपदा भेटती, करोडाने रुपये भेटते तर मला यूट्यूबवरती. अरे करोडाने एवढं जर पैसा कमावला असताना तर माझी गरजच नव्हती काही बाहेर कामाला जायची. 200 रुपयात 9 ते 10, 9 ते 7 वाजेपर्यंत कामच केलं नसतं मी. आणि जर तुम्हाला मला लय दाखवायचं होतं ना मी लय मोठं काम करते, मला अशी जर सहानुभूती मिळवायची असते तर मी कामावरती सुद्धा व्हिडिओ बनवून टाकलं असतं. माझे व्हिडिओ 2-2 3-3 दिवस नसतात तर जरा बघा, डोकं चालवा आणि मग त्याच्यावरती मला बोला. मला एक रुपयाचाही आधार नाही आहे कुणाचा. मी माझी स्वतः कमावती, स्वतःचा खर्च स्वतः उचलती, मी माझा घरपरपंचही स्वतः चालवते, माहिती आहे का. आणि ह्यात मला कुणी म्हणू द्या, इथं आहेत ना आमच्या घरातली कोणी पण, ह्यांनी म्हणून फक्त नाही म्हणू द्या, ह्यांची उत्तर मी देते. कारण की जी वेदना जी त्रास मला होतो ना ही मी दाखवते. आणि एवढं तुम्हाला सांगते करून सुद्धा मला सुख शांतता अजिबात नाही माझ्या लाईफमध्ये. सुख कशाला म्हणतात ना ह्याचा तर लय लांब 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 तुम्हाला सांगते, लांब लांब त्याचा आणि माझा तर काहीच नाही. आता मी ठरवले कुणीच नको लाईफमध्ये, कुणीही नको. नवऱ्याला एक दिवस भरू द्या, बोलू द्या, दोन दिवस गोड बोला तर त्याबरोबर 2 दिवस गोड बोलून राहायचं, एक दिवस गोड बोलून राहिला तर ती एक दिवस गोड बोलून राहिला, कुठं मुंबईला गेला, कुठं पुण्याला गेला, कुठं दिल्लीला गेला, कलकत्त्याला गेला, मुंबई, कलकत्ता, अमेरिका, दुबई, त्याला कुठं जायचं त्याच्या पद्धतीनं त्याला जाऊ द्या. आणि मी कधी त्याच्या रुपयाची आशा बी करत नाही की त्यानं मला द्यावं, त्यानं मला घ्यावं, त्यानं मला सांभाळावं, अजिबात नाही. कारण की ती देतच नाही आपल्याला आणि ती कधी खरं बोलत पण नाही मला, तुमच्या माहितीसाठी सांगते मी. त्यानं तिकडे करोडाने कमावलं, लाखोने कमावलं, हजारांनी कमावलं, मला त्याच्याशी काहीच संबंध नाही. कारण की ते आपल्याला देत घेत नाही, ते आपल्याला सांगत पण नाही. त्याचा तो मालक आहे त्याच्या पैशाचा. मी माझी जर कुठलाही नवरा तुम्हाला सांगते बायकोला जर सुखात ज्या नवरा ठेवतो ना बायकोला, एक काडीचा त्रास देत नाही, किंवा ज्या माणसाला बायकोची हिंमत असते किंवा त्या बायकोची गरज असते त्या माणसाला किंवा काहीतरी कदर असते, त्यावेळेस ते नवरा आहे ना त्या बायकोची काळजी करत असतो किंवा तुम्हाला सांगते काय हाय नाही ही बघत असतो, कुठं काय कुठं काय. पण ह्या गोष्टी माझ्यावर घडतच नाही, त्यामुळं मला पहिल्यापासून ती त्याची हेच नाही. कारण की मी पहिल्यापासून आहे ना मी स्वतः सामर्थ्य आणि स्वतःची स्वतःला, कारण कसं आहे माहिती आहे का, माझं कोणीच मला करायला नाही, त्यामुळे माझी मलाच करावं लागतं सगळ्या काही जी गोष्टी आहेत ना, कारण की माझी काळजी करणार कोणीच नाही, त्यामुळे माझी काळजी मलाच घ्यावी लागते.
मी सुखात असो दुःखात असो, आणि राहिला विषय मी माझा तुम्हाला सांगते, मी कितीही दुःखात असू द्या, माझं दुःख आहे ना जास्त तर मी व्यक्त करायचा कधीच प्रयत्न करत नाही. कारण की माझं सुख दुःख मी माझ्यापाशी ठेवले. कारण की मी सुख माझं दुःख आहे ना मी वाटून बघितलेलं आहे, फक्त आणि फक्त त्यातून आहे ना मला हेच भेटलेलं आहे, मजाक आणि गद्दारी. त्यामुळं आहे ना आता मी फक्त एक ठरवले, कुणी मला स्वार्थी म्हणू, परत तुम्हाला सांगते मी वाईट आहे म्हणू, जे कुणा, कारण की बोलणाऱ्याच्या तोंडाला हात लावता येत नाही, मारणाराचा हात धरता येतो पण बोलणाऱ्याचं तोंड आपल्याला धरता येत नाही. एकच फक्त डोक्यात आहे, फक्त स्वामींवरती विश्वास ठेवलाय, फक्त आणि फक्त स्वामींवरती विश्वास ठेवलाय मी. बाकी लाईफमध्ये कोणीच नको, फक्त माझा स्वामी आहेत माझ्या बरं आणि मी बस. राहिला विषय नवरा बायकोचं नातं हे मरेपर्यंत असतं. जर तुम्हाला मी अजून पण सांगते, जर नवरा माझ्याबरोबर चांगला राहिला तर मी त्याबरोबर चांगलीच आहे आणि मी तर चांगलीच आहे. त्याला गुरं तर राहून राहून त्याला माझी काही चुकी आहे. आणि जे काही असेल ना हे रेल मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते, पण त्यात तुम्हालाही मी कुठेतरी चुकीची दिसते किंवा तुम्हाला वाटते की मी नवऱ्याची इज्जत काढते, नवऱ्याची मी ही तर बोलून इज्जत काढते, पण नवरा माझी किती काढतो हे तुम्हाला माहिती आहे. नाही तसलं बोलतो, नाही तसलं करतो, ते दिसायला लय गरीब दिसतो. प्रत्येकाच घरातला माणूस आहे ना, दिसायला कसं आहे कसं नाही, वागणुकीला कसं आहे ना, हे जे त्याला माहिती असतं, कुणालाही सांगून काही उपयोग नसतो. आता 2-4 दिवस तर काय माझा व्हिडिओ नव्हता, कारण की मला कामाने होत नाही, मला घरचं बी करावं लागतं, बाहेरचं बी करावं लागतं, त्यामुळे मला वेळ भेटत नाही. त्या वेळेनुसार जसं मला वेळ भेटेल असं मी व्हिडिओ काढायचा प्रयत्न करते. पण ज्यावेळेस आहे ना आपली चुकी नसताना कुठेतरी आपलं बोट उचलल्या जाईल ना, तिथं बोललं पाहिजे आणि खरंच तिथं बोललं पाहिजे, कारण की आपल्याला माहिती आहे आपण कुठं चुकतो ना आपण कुठं चुकत नाही ते. आणि जे कोणी आपल्याला नावं ठेवतात नाही त्यांना बोलणं अत्यंत गरजेचं असतं. त्यामुळे म्हणलं की चला आता थोडंसं तुम्हाला सांगावंच. आणि छोटं काय एवढं जर मी सांगितलं तरी वाईट बोलणार बोलणारच आहे ती, नावं ठेवणार ठेवणारच आहे ती, त्यात तर काही विषयच नाही. बरोबर आहे ना? आहे का काय त्यात विषय? काहीच विषय नाही. उलट असं बोललं तर विनाकारण तुम्हाला सांगते अजून तर जास्तच बोलायचा प्रयत्न करतात, पण ती समजून घेत नाही, ती कधी समजून घेतलं पाहिजे माणसाला. तर काय बोलणार बाकी. थंडी वाजते एकतर, पाऊस पाऊस असं डोळं फेकायला लागलं ते माझं, काय सुद्धा करू वाटा नाही मला. पण आता चला गवार ही नीट करून ठेवायची हे अजून.
ठेवते गवार हे नीट करून उद्या डब्याला. सकाळचं उठावं लागतं, 5:15 5:30ला उठते, त्यामुळं तर तुम्हाला सांगते लवकर होतं. मग 8:30 वाजेपर्यंत काम होतं. 8:30 वाजता किंवा 8:30 वाजून 5 मिनिटांनी असं मला घराच्या बाहेर, म्हणजे 8:40ला 8:30ला असं मला घराच्या बाहेर पडावं लागतं कामासाठी. जायलाच तिथं उशीर लागतो, एक साधारणपणे अर्धा तास जातो. काय करायचं तर <laughs> कायांची ही गलतफहमी आहे ना, नवऱ्याची इज्जत घालून डॉलर कमावते, पैसे कमावते. तर तुम्ही विचार करा आणि मग तुम्ही बोला. जर मला खरंच ती जर माझा टार्गेट डोक्यात असतं ना की नवऱ्याची बदनामी करून डॉलर कमवायचं, पैसे कमवायचं, तर माझा दिवसाचा व्हिडिओ किती आला असतं ही विचार करा. कामाला मी गेली असते का हे पण विचार करा आणि मग तुम्ही बोला. तर चला मग, काय चुकलं असेल तर मी तुमची माफी मागते तुम्हा सर्वांची. तर मी मला काय असं वाईट वाटतं नाही बोलायला, पण चला दोन शब्द बोलावंच म्हणलं. जसं मला वेळ भेटायला असं तर मी व्हिडिओ टाकतच राहते आणि मी टाकणार, कारण की माझं काम आहे सोशल मीडियावरती, ते मी करत राहते. जसं माझ्या वेळेनुसार मी ते काम करत राहते. जसं मला वेळ भेटेल असं मी व्हिडिओ टाकत असते. त्या 4 पैशाची मला 4 महिन्यात नसतो किंवा 5 महिन्यात नसतो, कधी तर मला थोडी फार मदत होती. बस प्रत्येक माणूस आपापल्या पद्धतीने जे ते काम करत असतं, तसंच मी बी माझं काम करते. 9 ते 7 मी दुकानात जाते, कपड्याच्या दुकानात. सोशल मीडियावरती, यूट्यूबवरती पण जसं मला वेळ भेटेल तिथं बी मी काम करत असते. बाकींचा विचार मी कोणाचा बदलू शकत नाही. ज्याला जे काय बोलायचं तुम्ही बोलू शकता. आता आधीच तर अंगात नाही रक्त, दुखण्याने लागले मरायला, अजून कोणाचं काय टेन्शन घेत बसू. तर चला, बाय बाय.